नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार सर. हां, आपल्या हरिकृष्णा क्लिनिक, काटरंग रोड, खोपोली येथे तुम्ही कशाकरिता आलता आणि तुम्हाला कुठला आजार झालेला आणि तारीख पण सांगा आणि आजाराचं वर्णन पण सांगा आणि लक्षणं पण सांगा. हां, बोला.
मी 17 ऑगस्टला म्हणजे उलट्या वगैरे झाल्या, चक्कर आली. मग मला जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला. पण तिथं ट्रीटमेंट झाली पण फरक नाही पडला.
काय म्हणजे चक्कर आल्यानंतर तुम्हाला तोल गेला तुमचा, हातपाय वगैरे काय त्रास होता?
नाही, चक्करच आलेली आणि असं एकदम अशक्तपणा वाटत होता.
अशक्तपणा वाटला म्हणून तुम्ही डॉक्टरकडे गेले.
हां. हो.
बर, मग हां.
आणि मग घरी आल्यानंतर हात आणि जीभ जड झालेली आणि पाय.
दवाखान्यातनं परत घरी पण गेलते का?
हो, दवाखान्यात म्हणजे ते भाच्याकडे गेली होती ना माझ्या, तर तिथं चक्कर उलट्या भरपूर झाल्या.
बर, ठीक आहे.
आणि मग तिथून, हो, तिथल्या डॉक्टरांनी थोडं औषध दिलं मला.
तिथून आपण डॉक्टरकडे गेलो आणि परत घरी गेले.
हो, घरी गेले.
मग घरी गेल्यानंतर परत त्रास झाला का?
आणि मग घरी गेल्यानंतर, हो, घरी गेल्यानंतर मग मला नाही का त्रास झाला उजव्या साईडला.
ओके. उजव्या हात आणि उजवा पाय.
पाय आणि जीभ.
बघू आता, आता बरं आहे का?
आता आता व्यवस्थित आहे.
ठीक आहे.
हां.
17 ऑगस्ट 2025 रोजी तुम्ही चक्कर येऊन थोडासा अशक्तपणा आला, तोल जायला लागला म्हणून दवाखान्यात ॲडमिट झाले का मग रात्रीचे?
हो, हो.
हां, मग ॲडमिट झाल्यानंतर काय झालं?
नाही, मग ॲडमिट केल्यानंतर मला MRA काढायला लावायला.
बरोबर आहे.
MRA काढला, मग रिपोर्ट सकाळी दिले, पण तिथं मला ॲडमिट केलं ICUमध्ये.
हां. ॲडमिट केल्यावर जेवण पाणी केलं का तुम्ही?
नाही, नाही केलं.
नाही केलं. बरं बरं बरं.
नाही.
मग थंडी ताप आला का?
नाही, काय नाही.
ओके. बाकी मग कधी डिस्चार्ज घेतला?
2 दिवसानंतर.
2 दिवसानंतर. मग तिथं किती फरक पडला?
म्हणजे काय एवढा नाही फरक पडला मला.
ओके. मग कितव्या दिवशी 17 तारखेनंतर 18-19 तारखेला आपल्याकडे आले का तुम्ही?
हो, 19 तारखेला मी आले खोपोलीला.
खोपोलीमध्ये आले.
हो.
हां, बरं ठीक आहे. मग आपण काय उपचार केला?
इथं आल्यानंतर मला सलाईन वगैरे लावले, गोळ्या दिल्या, पण आयुर्वेदिक दिल्या आणि खूप फरक पडला.
आयुर्वेदिक गोळ्या दिल्या का? बरं. बरं. किती दिवसांमध्ये फरक पडला?
हाता 15-20 दिवसात फरक पडला मला.
आयुर्वेदिक औषधं दिल्यानंतर?
आयुर्वेदिक औषध दिल्यानंतर मला खूप फरक पडला आणि बोटांची हालचाल व्हायला लागली.
हां.
जीभ जड झालेली ती व्यवस्थित झाली आणि पायांचं पण मुवमेंट बरोबर झाले.
ओके. हां. ओके. म्हणजे आयुर्वेदिक औषधं दिल्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात, तुमचा उजवा पाय याची हालचाल करता आली?
हो, हो.
तोल जायचं बंद झालं?
हो.
चक्कर, उलटी?
नाही, काहीच नाही.
काहीच त्रास नाही आता तुम्हाला?
काहीच नाही, काहीच.
तुमची जीभ जड झालेली?
ती व्यवस्थित आहे.
ती व्यवस्थित झाली.
हो.
तुम्हाला आयुर्वेदाबद्दल काय सांगायचं आहे रुग्णांना, दुसऱ्या इतर रुग्णांना काय सांगायचं आहे?
आयुर्वेदिक एकदम छान आहे, परफेक्ट आहे आणि व्यवस्थित आहे एकदम. आणि त्याचा उपयोग पण उपयोग लगेच होतो, व्यवस्थित आहे.
20 दिवसांमध्ये फरक पडतो का?
हो, पडला मला पडला.
आयुर्वेदिकनेच पडला ना?
हो.
बरं, धन्यवाद. सर, तुम्हाला आयुर्वेदाबद्दल काय सांगता येईल?
हां, आयुर्वेदिक हे शास्त्र फार प्रगत शास्त्र आहे. आपण म्हणतो की अजून त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला वेळ जातो, पण तसं काही नाही आहे.
वेळ जातो. बरं.
आपला त्याच्यावर विश्वास ठेवून जर तुम्ही कार्य सर्व लाईन ऑफ ट्रीटमेंट पूर्ण जर कव्हर केलं, तर आपल्याला नक्कीच 100% रिझल्ट मिळतो आपल्याला.
म्हणजे डॉक्टरांनी तुम्हाला जे सांगितलेलं ती हॉस्पिटलमधल्या, त्यापेक्षा तुम्ही हे जे इथं आयुर्वेदिक जे उपचार घेतले त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हां, हां. हां, हां. नाही, नक्कीच चांगलं आहे ना याच्यावर.
ओके.
फारच चांगलं आहे. म्हणजे ते जे हॉस्पिटलमध्ये जे घेतलं, रिकव्हरी चांगली झाली फार.
रिकव्हरी चांगली झाली का? तुम्ही समाधानी आहे?
हो, हो.
म्हणजे आयुर्वेदिक उपचार घेतल्यामुळे तुम्ही समाधानी आहे?
हो, हो.
नक्की समाधानी आहे?
हो सर, हो सर.
या रुग्णामध्ये जे तक्रारी होत्या त्या 90% कमी झाल्यात?
नक्की. हो, हो. हो, 90% कमी झालं.
नक्की कमी झाल्यात? पेशंट चालतो?
नक्की कमी झालं. हो, चालतो.
ओके.
त्याला बोलायला चांगलं येते.
बरं, समजा 3 दिवस औषधं आयुर्वेदिक किंवा इंग्लिश बंद केली तरीसुद्धा पेशंटला काही त्रास होतो का?
मग हाताचे बोटं पण हं. नाही, नाही.
नक्की नाही होत?
हो, हो.
बरं, तेल मसाज आपण काही केलं का?
नाही केलं आपण काही.
फक्त आयुर्वेदिक औषधं दिली?
येस, बरोबर.
बरोबर आहे?
हो, हो.
आणि ती तुम्ही पाळली?
हो.
हां, आणि पथ्य पण दिले?
पथ्य दिले.
हां, आता मुद्दा आला आहे पथ्यांवर, तर जरा आपण पथ्य काय काय दिली ते तुम्ही सांगाल का जरा?
हो. हो.
पालेभाज्या.
पालेभाज्या त्यांना कंप्लीट बंद सांगितलेलं आहे.
बरं, मी रुग्णाच्याच आपण रुग्णाकडनं ऐकूयात. हां.
पालेभाज्या मला पूर्ण बंद सांगितल्या
बरं.
महिनाभर.
आणि कडधान्य पूर्ण बंद सांगितलं.
कडधान्य मोड आलेले बंद करायचे आहेत.
मोड आलेले, मोड आलेले बंद सांगितले.
हां, आणि पाणी?
पाणी भरपूर प्यायला सांगितलं.
पण उपाशी पोटी नाही प्यायचं है ना?
नाही. हो.
खाऊन औषधं वगैरे घेऊन मग पाणी प्यायचं आहे.
हो, सगळं. हां.
अजून काय पथ्य होती?
बस एवढेच पथ्य होते दोन.
ओके, ठीक आहे, चालेल.
हां.
म्हणजे तुम्ही आता समाधानी आहात? म्हणजे आयुर्वेदाने लवकरात लवकर फरक पडतो, बरोबर आहे?
हो, खूप. हो, हो.
Thank you, धन्यवाद.